ही घटना आहे वैशालीची. वैशाली सिद्धार्थ खडसे अवघ्या 28 वर्षाची, पण डोळ्यात आकाश जितकी स्वप्न घेऊन जगणारी एक हुशार आणि स्वाभिमानी आणि प्रामाणिकसुद्धा तरुणी. नागपूरच्या मानकपूर परिसरात वाढलेली वैशाली ही तिच्या घरच्यांचीच लाडकी होती. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असल्यामुळे तिच्या यशामागे गावभर चर्चा होत असे. इंजिनिअरिंगचं शिक्षण तिनं प्रावीण्याने पूर्ण केलं आणि पुढे पुणे इथं एका नामवंत बहुराष्ट्रीय कंपनीत ती चांगल्या पदावर कार्य करत झाली. आई काही वर्षापूर्वीच निधन झाल्यामुळे तिचे वडील आणि मोठा भाऊ हेच तिचं संपूर्ण जग होतं. तिच्या आवाजात नम्रता होती, स्वाभिमानात प्रामाणिकपणासुद्धा होता आणि चेहऱ्यावर सतत एक सौम्य हास्य होतं. तिच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक होता. पण या बाह्य हसण्यामागे लपलेल्या दुःखाचं कारण कोणीच बघू शकलं नाही. कोणीच त्याचा अंदाजसुद्धा लावू शकत नव्हतं. वैशाली खडसे मागील काही महिन्यापासून मानसिक ताणतणावात होती, पण तिच्या चेहऱ्यावर ते कधीच दिसून येत नव्हतं. घरच्यांना वाटायचं पुण्यातील नोकरीचा ताणतणाव असेल, शहरातील स्पर्धा आणि कामाचा ताण असेल वाटायचे. पण हे तणाव फक्त कामापुरताच नव्हतं, ते खोल होतं, दुःखानं आणि भीतीने भरलेले. पुण्यात तिचं रूममेट होता कविता महाजन आणि त्याचबरोबर त्यांचा एक स्नेही आकाश सुरवसे. सुरुवातीला हे दोघं तिच्या खूप जवळचे वाटले. विशेषतः कविता तिला ताई म्हणणारी. कविता हळूहळू तिच्या आयुष्यातील निर्णयावर प्रभाव टाकू लागली. वैशालीला सुरुवातीला काही जाणवलंच नाही. तिच्याच आयुष्याचा खेळ ती बघत होती. जणू बाहेरून शांत असलेली नदी आतून मनातून उधळून पाहू लागली होती. कविता आणि आकाशच्या संगतीने वैशालीला आयुष्य भयंकर वळणावर आणून सोडलं. एका रात्री कविता आणि आकाशनं तिला एका पार्टीसाठी घेऊन गेले. तिथे घेतलेले काही फोटो आणि व्हिडिओ तिच्या नकळत मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले गेले. त्या रात्री नक्की काय घडलं हे स्पष्ट नाही, पण काही दिवसांनी तिच्याकडे एक व्हिडिओ पाठवण्यात आला आणि त्यात एक मुलगी तिच्यासारखीच दिसणारी एका धार्मिक स्थळी गैरवर्तन करताना दाखवली होती. तूच आहेस याचा असा दावा करत कविता आणि आकाशने तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. ती धास्तावली आणि घाबरली. ती आपल्या कुटुंबाचा अपमान होईल म्हणून धास्तावली होती. हा व्हिडिओ व्हायरल करून तुझं करिअर आम्ही संपवू अशी तिला धमकीचे मेसेजेस तिला येऊ लागले. आणि या सर्व प्रकरणात आणखी एक धक्का म्हणजे तिचा मोबाईल 4 मार्चला इंदोर विमानतळावरूनच गायब झाला, म्हणजे चोरीला गेला.
तिने तक्रार करायला प्रयत्न केला, पण मोबाईल बिल नसल्यामुळे पोलिसांनी तिची तक्रार नोंदवून घेतलेली. वैशालीने आत्महत्येपूर्वी लिहिलेली एक सुसाईड नोट तिच्या खोलीत सापडली. ती मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये होती. त्यात लिहिलं होतं, माझा मोबाईल गेला, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. माझ्या धर्माच्या विरोधात खोटे व्हिडिओ बनवले जातात. माझ्या नावाने, माझ्या चेहऱ्याने मला जगापुढे अपमानित केलं जात आहे. कविता आणि आकाश माझ्यावर मानसिक दबाव टाकत आहेत. मला धर्माच्या धमक्या देण्यात आलेल्या आहेत. जीव घेऊ तुझा हे शब्द केवळ कागदावरचेच नव्हते, ते एका जीवाचं सत्व होतं. एका अश्रूंनी भिजलेल्या आत्म्याचा शेवटचा आक्रोश होता. 16 तारीख सकाळी 10 वाजता वैशालीच्या वडिलांनी घरात प्रवेश करताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता. बऱ्याच वेळा आवाज देऊनही प्रतिसाद मिळाला नाही. मग दरवाजा तोडण्यात आला आणि तिथं पंख्याला साडीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या वैशालीचा मृतदेह दिसला. मरणानं तिच्या चेहऱ्यावर एक शांतता होती, पण तिचे डोळे अजून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न मात्र नक्कीच करत होते. पोलीस घटनास्थळी पोहोचले. सुसाईड नोट, तिचा लॅपटॉप, तिचे काही जुन्या चिठ्ठ्या हे सर्व जप्त करण्यात आलं. तिने आत्महत्या का केली याचा तपास सुरू झाला. पोलीस तपासात हळूहळू खळबळजनक माहिती समोर यायला लागली. वैशालीने तिच्या काही जवळच्या मैत्रिणींना देखील या ब्लॅकमेलिंगबाबत सांगितलं होतं. एका मैत्रिणीने सांगितलं की ती सतत भीतीमध्ये होती. म्हणायची की काहीतरी वाईट घडणार आहे. ती आपलं नाव वापरून काहीतरी फसवणूक करतायत असं म्हणायची. कविता आकाश यांच्यावर पोलिसांनी चौकशी सुरू केली. त्यांचा phone record, chart, CCTV footage या सर्वातून हळूहळू एक जाळं उलगडायला लागलं. कविता आकाशच्या फोनमध्ये एक व्हिडिओ सापडला. वैशालीवर बनवलेला एक फेक व्हिडिओ. तसेच त्याचे काही मेसेजेस देखील समोर आले, जिथे वैशालीला धमकावल्याचं स्पष्ट दिसत होतं. तुझं करिअर संपवतो, तुझ्या धर्माच्या नावाने तुला देशद्रोही ठरवतो. वैशालीने शेवटी जे पाऊल उचललं ते तिच्या मानसिक ताणतणावामुळेच कारण समोर आलं होतं. त्यामुळे वैशालीच्या मनावरती परिणाम होत होते, पण ताणतणाव निर्माण करण्याचे तिच्याच आसपासचे होते. फसवणूक, ब्लॅकमेल, धमकी आणि समाजाची भीती या सगळ्यांच्या एकजुटीत भारानं ती कोसळलेली होती. कोणतीही मुलगी जी आपल्या कुटुंबासाठी आणि नात्यांसाठी इतकी संवेदनशील आहे, ती अशा प्रकारे बदनामीची भीती घेऊन जगूच शकत नाही. जेव्हा एखाद्याचं अस्तित्व संपवलं जातं, तेव्हा तिचा आत्मा मरतो आणि शेवटी शरीरही सोडून जेव्हा जातं. पोलिसांनी कविता महाजन आणि आकाश सुरवसे या दोघांवर IPC 306 आत्महत्येस प्रवृत्त करणे, IT act अंतर्गत फसवणूक, बदनामी आणि धमकीचे गुन्हे दाखल केले. दोघांनाही अटक झाली. वैशालीच्या वडिलांनी प्रसारमाध्यमांसमोर तिच्यासाठी न्याय मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. माझी मुलगी चुकीचं करूच शकत नाही. तिला फसवण्यात आलं. तिची आयडेंटिटी वापरून तिला मारलं गेलंय. हे आत्महत्या नसून खून आहे. वैशालीचा मृतदेह तिच्या आवडत्या गुलाबी रंगाच्या साडीत गुंडाळून तिच्यावर अंतिम संस्कार करण्यात आलं. तिच्या भावाच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू, तिच्या वडिलांच्या तोंडातून निघणारा एकच शब्द, माफ कर माझी लेक. तिची गोष्ट संपली नाही, ती न्यायासाठी सुरू झाली आहे. ही कहाणी त्या प्रत्येक मुलीची आहे. समाजात चुकीच्या नजरा, धमकी आणि बदनामीच्या भीतीने जगत येत आहेत. स्वतःच्या अस्तित्वासाठी आवाज उठवा. कोणत्याही फसवणुकी समोर झुकू नका आणि स्वतःला खचू देऊ नका. आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोनाने चालायला शिका. तुमच्या आजूबाजूला अशी एखादी वैशाली असेल तर प्लीज तिला मदत मात्र नक्कीच करा. तिच्यासाठी आवाज उठवायला शिका आणि तिलासुद्धा एक सकारात्मक विचार द्यायला शिका. कधी कधी फक्त ऐकणारा माणूस देखील एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतो. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूरच कळवा. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.